नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. मालिका सुरू झाली तेव्हापासूनच या मालिकेला प्रेक्षकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळाला. मात्र आता शिवा मालिकेला एक जबरदस्त मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, मागील 2 आठवड्यांपासून शिवा मालिकेचा TRP हा प्रचंड घसरला आहे. शिवा मालिकेवर प्रेक्षक आता काही प्रमाणात पाठ फिरवताना दिसत आहेत, कारण मागील 2 आठवड्यांपासून शिवा मालिकेला मागे टाकत पारू मालिकेने TRP मध्ये आता बाजी मारली आहे. नुकताच झी मराठीच्या सिरियलची म्हणजे शिवा आणि पारू मालिकेची TRP समोर आली आहे, ज्यामध्ये नंबर 1 वर आता पारू मालिका आहे. 3.9चा TRP या मालिकेला आहे, तर शिवा मालिकेला 3.4चा TRP आहे. त्यामुळे झी मराठीची नंबर 1 सिरियल असलेली शिवा ही मालिका आता थेट दुसऱ्या स्थानावर गेली आहे. तर झी मराठीची आता नंबर 1 सिरियल पारू झाली आहे. तर तुम्हाला पारू आणि शिवा मालिकेमध्ये कोणती मालिका जास्त आवडते हे कमेंट करून नक्की सांगा.